अवैध धंदे चालता कामा नये, हे सरळ स्पष्ट आदेश, सरळ स्पष्ट माझी भूमिका तेव्हा तेव्हाच्या बैठकीमध्ये मी पोलीस प्रशासनाला दिलेल्या होत्या की माझं पूर्ण नाव हे नितेश नारायण राणे आहे. हे ह्या पद्धतीने अवैध धंदे करतायत, दोन नंबरचे धंदे करतायत. मी नावासकट कुठे बसतात, कुठे कुठले कपडे घालतात, तुमच्या कुठ पोलीस स्टेशन मधला कुठला ऑर्डरली, कुठला खालचा हवालदार कर्मचारी त्यांच्या संपर्कात आहे, प्रत्येक पोलीस स्टेशनला किती कुठे कसे बांधलं गेलेलं आहे, या सगळ्या बाबतीची माहिती मी देऊन बसलेलो. मी त्यांना एवढंच सांगितलं, अगर माझ्याकडे एवढी माहिती असेल तर तुम्ही ह्यावर ऍक्शन घ्या. मी आल्या आल्या लगेच काय बाबती मी तुम्हाला वेळ देणार. अठरा जानेवारी दोन हजार पंचवीसला आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब ह्यांच्या आशीर्वादाने मी या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारली आणि त्या दिवसापासून ते कालपर्यंत मी जेव्हा जेव्हा पोलीस यंत्रणेबरोबर बसलेलो, माझ्या कायदा आणि सुव्यवस्था संदर्भात दोन ते तीन बैठका जिल्हा पोलिसांबरोबर झालेल्या होत्या. मी प्रत्येक बैठकीमध्ये एक गोष्ट स्पष्ट सांगत होतो की मी पालकमंत्री असताना माझ्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुठल्याही पद्धतीचे, कुठल्याही प्रकाराचे अवैध धंदे, मटका, जुगार, अंमली पदार्थ, मग वाळू चोरी, मग गांजा, बीफ, कुठल्याच प्रकारचे अवैध धंदे चालता कामा नये, हे सरळ स्पष्ट आदेश, सरळ स्पष्ट माझी भूमिका तेव्हा तेव्हाच्या बैठकीमध्ये मी पोलीस प्रशासनाला दिलेल्या होत्या. मी हे त्यांना स्पष्ट सांगितलेलं की राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब ह्यांच्या प्रतिमेला डाग लागेल असं कुठलाही प्रकार माझ्या ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पोलीस प्रशासनाकडून होता कामा नये, ह्याची काळजी प्रत्येक पोलीस खात्याच्या कर्मचाऱ्यांनी घ्यावी. कारण का ज्या पद्धतीने आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आणि महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री म्हणून ज्या पद्धतीने कारभार करतायत, कुठलाही प्रकारचा डाग हे त्यांनी स्वतःला लावून दिलेला नाही. हेही त्या आमच्या पोलीस खात्याला मी स्पष्ट सांगितलेलं की माझं पूर्ण नाव हे नितेश नारायण राणे आहे. मी ज्या राणे साहेबांचा मुलगा आहे त्या राणे साहेबांनी आपल्या पालकमंत्री म्हणून या जिल्ह्याचा कारभार करत असताना, नेतृत्व करत असताना एकोणीसशे नव्वदला जेव्हा राणेसाहेब या जिल्ह्यामध्ये आले तेव्हा आमदारपासून मंत्री आणि मुख्यमंत्री आणि विरोधी पक्षापासून सगळी पदं भूषवताना त्यांनी ह्या बाबतीमध्ये कधीच कोणालाच सोडलेलं नाही. आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची भावी पिढी हे अगर अंमली पदार्थ, मटका, जुगार आणि या सगळ्या प्रकरणामध्ये अगर बर्बाद होत असेल, त्यांचं भविष्य अंधारात जात असेल, तर माझ्यापेक्षा मोठा शत्रू कोणच नाही. हे पहिल्या दिवसापासून मी पोलीस प्रशासनाला सांगत होतो. काही जुने जाणकार पत्रकार इथे बसलेले आहेत. एकोणीसशे नव्वदला जेव्हा राणेसाहेब आमदार म्हणून इथे आले तेव्हा त्यांनी स्वतः असंख्य दारूच्या भट्ट्या, जत्रेंमध्ये होणारे जुगार, मटका हा स्वतः जाऊन बंद केलेले होते. म्हणून ज्यांचं रक्त माझ्यामध्ये आहे, ज्यांच्या विचारवर मी चालतो, ज्यांचे संस्कार माझ्याबरोबर माझ्यावर आहेत, त्या राणेसाहेबांचा मुलगा असताना, मुलगा पालकमंत्री असताना मी पोलिसांच्या सगळ्या कर्मचाऱ्यांना आणि एस पी सकट सगळ्यांना सांगितलेलं की या तुम्ही या तर तुम्ही हे अवैध धंदे बंद करा, मटका जुगार विगार बंद करा, नाहीतर मग मी करणार. दोन तीन वेळा सांगून झालेलं होतं. हेही पुढे तुम्हाला सांगतो, मी त्यांना नावं दिलेली की ही ही नावं या जिल्ह्यामध्ये मी लगेच हात टाकणार नाही. माझ्या पोलिसांवर पूर्ण पद्धतीने विश्वास आहे. मी असं वारंवार त्यांना सांगत होतो. असंख्य वेळी मी टिप दिलेल्या आहेत की बाबा इथे हा बसलेला आहे, या या गोष्टी सुरू आहेत, तुमचे लोक पाठवा. पण नऊ महिने झाले, कुठल्याही प्रकारचा कुठल्याही प्रकारची हालचाल. नेहमी मला असा अनुभव यायचा, गांजा ओढणाऱ्याला पकडलं जायचं, गांजा विकणाऱ्याला सोडून दिलं जायचं. आणि हेही मी आमच्या पोलीस का जे माझा आता पत्रकार परिषद बघत असतील बारकाईने, मी जेव्हा ह्या पद्धतीची कारवाई करण्याचे आदेश देत होतो तेव्हा तेव्हा तुमच्यातले काही अधिकारी हे त्या त्या मटका जुगारवाल्यांना, त्या त्या गांजा आणि ह्या सगळ्यांना विकण्याला जाऊन माझी भीती दाखवून असलेला रेट डबल करायचे. मी आज परत ऑन रेकॉर्ड तुमच्या समोर सांगतो, पोलीस डिपार्टमेंटमध्ये सगळेच असे आहेत असं मी मानत नाही. काही चांगलेही अधिकारी आहेत, काही प्रामाणिकही अधिकारी आहेत जे ह्या सगळ्यामुळे बदनाम होत आहेत. मी जेव्हा जेव्हा मी माझ्या पद्धतीने अशी भूमिका घ्यायचो, माझे नेहमी असं म्हणणं असायचं की ह्या खात्याचं नेतृत्व आदरणीय मुख्यमंत्री साहेब करतायत, कोणीही त्यांचं नाव खराब करू नका हे सांगून पण तरीही अशा प्रकारच्या गोष्टी बंद होत नव्हत्या. काल जी काय मी धाड टाकली स्वतः जाऊन, त्या व्यक्तीबद्दल मी कणकवली पोलीस स्टेशनला चार महिन्या अगोदरच माहिती देऊन ठेवली की हा असा असा व्यक्ती आहे, मोठ्या प्रमाणामध्ये मटका लावतो, कणकवलीमध्ये त्याला मटका किंग म्हणून ओळखतात, त्याचं एवढं एवढं कलेक्शन आहे, ह्या गोष्टी बंद करा. काही झालेलं नाही. उलट मी बोलल्यानंतर एक लाखाचे दोन लाख करून घेतले. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये जे जे खालचे जे अधिकारी आहेत, जे बांधले गेलेले आहेत, ते ते लोक ह्यांच्याकडे जाऊन आपला आपला आकडा वाढवून घ्यायचे. म्हणून ह्या निमित्ताने आता कालची ही घटना मी काय करू शकतो हे पोलीस खात्याला आता कळलेलं आहे.
म्हणून ह्या निमित्ताने पोलीस खातं असो, महसूल खातं असो, जिथे जिथे लोकांना लुबाडण्याचं काम होतं, जिथे जिथे लोकांना माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं भविष्य खराब करण्याचे का, का, काम होतं, त्या प्रत्येकाला मी सांगेन, या तर तुम्ही ते थांबवा, या तर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी ते थांबवणार. हे तर फक्त कालची फक्त सुरुवात होती, मी तुम्हाला सांगतो, फक्त सुरुवात. मी तुम्हाला ट्रेलर दाखवला की जिल्ह्याचा पालकमंत्री कुठे पोहोचू शकतो आणि कसा पोहोचू शकतो आणि माझ्याकडे किती माहिती आहे. म्हणून या तर तुम्ही या जिल्ह्यातले सगळे अवैध धंदे बंद करा. अगर पोलीस असेल, महसूल असेल, कुठलंही डिपार्टमेंट मला सांगत असेल की आम्हाला माहीत नाही, ते सर्रास खोटं आहे. प्रत्येकाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, कोण कुठे कसं करतो माहिती आहे, गांजा कुठल्या मार्गाने येतो माहिती आहे, वाळू चोरी कुठे कोण करतं माहिती आहे, वाळू चोरीवर कारवाई होते, रॅम्प तोडले जातात, परत दुसऱ्या दिवशी ते रॅम्प कसे उभे राहतात तिकडे.